नमस्कार, Priyankas Food Corner मध्ये आपलं स्वागत आहे. पुरणपोळी हा भरपूर जणांचा आवडीचा पदार्थ आहे. दर सणावाराला आपल्याकडे केली जाते. पण पुरणपोळी करायची म्हटलं की खूप जास्त वेळ लागतो. पण जर व्यवस्थित नियोजन केलं तर तो अगदी एका तासात बनून तयार होतो. तर आज आपण पुरणपोळीच्या स्वयंपाकाचं व्यवस्थित नियोजन कसं लावायचं, जुन्या पद्धतीने कटाची आमटी कशी करायची आणि पुरण बनवण्याची थोडीशी वेगळी पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या स्वयंपाकाला. सर्वप्रथम मी इथे दोन कुकरचे डब्बे घेतलेले आहेत. तर यामध्ये एका कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला एक वाटी इतकी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि दुसऱ्या डब्यामध्ये आपल्याला एक वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. हे दोन्ही पदार्थ आपल्याला स्वच्छ व्यवस्थित पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. पुरणाची डाळ आणि तांदूळ आपल्याला एकाच कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. यामुळे आपला वेळही वाचतो आणि जास्त पसाराही होत नाही. डाळ आणि तांदूळ आपण व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला तांदळामध्ये एक वाटी आपण तांदूळ घेतला होता, तर यासाठी आपल्याला दोन वाटी इतकं पाणी घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला भात जर थोडासा मोकळा हवा असेल तर तुम्ही दीड वाटी पाणीही वापरू शकता. या ठिकाणी डाळीसाठी आपल्याला एक वाटी डाळीसाठी अडीच वाटी पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे. तांदळामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि डाळीमध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि एक पळी तेल घालायचं आहे आणि दोन्ही पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर कुकरमध्ये आपल्याला दीड ग्लास इतकं पाणी घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला आधी डाळीचा डब्बा ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला भाताचा डब्बा ठेवायचा आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चार ते पाच शिट्ट्यांमध्ये हरभऱ्याची डाळ व्यवस्थित शिजल्या जाते. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण पुरणपोळीला लागणारं पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथे थोडंसं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी हळद घालायची आहे. हळद घालणे ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, फक्त पुरणपोळीला चांगला कलर यावा यासाठी आपल्याला इथे हळद घालायची आहे. यानंतर हे पदार्थ आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला जास्त पातळ मळायचं नाही आहे, थोडंसं मीडियमच आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. जेव्हा आपल्याला पुरणपोळी करायची आहे तेव्हा आपण पिठाला थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला पुरणपोळी तयार करायची आहे. जर आधीच आपण पीठ पातळ करून घेतलं तर पुरणपोळी करायच्या वेळेपर्यंत पीठ जास्त पातळ होतं आणि त्यामुळे पोळ्या व्यवस्थित होत नाहीत. त्यामुळे पीठ आपल्याला थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं आहे.
पीठ आपलं घट्टसर मळून झालं की याला आपल्याला झाकून ठेवून भिजू द्यायचं आहे. पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता आपण भजी करण्यासाठी कांदा कट करून घेऊया. त्यासाठी आपल्याला एक कांदा कट करून घ्यायचा आहे आणि कांद्याच्या मागच्या साईडला जो जाडसर भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. यामुळे जेव्हा आपण उभा कांदा चिरू तेव्हा आपला कांदा व्यवस्थित चुट्टा होतो आणि त्यामुळे भजीही खूप छान होतात. कांदा इथे आपल्याला बारीक उभा कट करून घ्यायचा आहे. कांदा कट करून झाला की कांद्याला आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि कांदा मोकळा करून घ्यायचा आहे. कांदा मोकळा करून घेतला की यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ, एक चम्मच ओवा आपल्याला हातावर चोळून घालायचा आहे आणि एक चम्मच लाल तिखट घालायचा आहे. हे सगळे पदार्थ आपल्याला कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. यानंतर हा कांदा आपल्याला झाकून ठेवून मुरू द्यायचा आहे. आता आपल्या कुकरच्याही चार पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंडही झालेला आहे. आता आपण दोन्ही डबे बाजूला काढून घेऊ. यामध्ये खालच्या साईडला जे आपलं पाणी राहिलेलं आहे त्याच पाण्याचा आपल्याला आमटी करण्यासाठी वापर करायचा आहे. आपला भातही व्यवस्थित असा शिजलेला आहे आणि आपण पाहू शकतो आपली डाळही व्यवस्थित अशी शिजलेली आहे. भात आपल्याला झाकून ठेवून बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि डाळ आपल्याला एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला पुरणाची चाळणी ठेवायची आहे आणि त्यावर आपल्याला सगळी डाळ टाकायची आहे. डाळ सगळी चाळणीत टाकल्यानंतर एका चमच्याच्या मदतीने आपल्याला डाळ थोडीशी स्मॅश करून घ्यायची आहे आणि कुकरमध्ये जे पाणी राहिलं होतं ते पाणी आपल्याला डाळीमध्ये घालायचं आहे. असं केल्यामुळे पाणी दाटसर होतं आणि आमटीही चांगली घट्टसर होते. हे पाणी आता आपल्याला दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आणि पुरणाची चाळणी परत कढईवर ठेवायची आहे आणि त्यातलं पाणी आपल्याला नितळू द्यायचं आहे. म्हणजे त्यामधलं सगळं पाणी निघून जातं आणि त्यामुळे पुरण आपलं छान होतं. पुरणामधलं पाणी नितळतंय तोपर्यंत आपण आमटीचं सारण तयार करून घेऊया. त्यासाठी आपल्याला दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी अद्रक आणि सहा ते सात खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. हे सगळे पदार्थ आपल्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहेत. आता आपल्या डाळीमधलं पाणीही नितळलेलं आहे. आपण पाहू शकतो याच्यामध्ये खाली पाणी साचलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला एका मोठ्या चमच्याच्या मदतीने किंवा वाटीच्या मदतीने आपल्याला हे पुरण व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. आणि व्हिडिओजला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपलं सगळं पुरण आता व्यवस्थित असं वाटून झालेलं आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला साखर घालून हे पुरण व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आपण एक वाटी डाळ घेतली होती तर यामध्ये आपल्याला एक वाटीच इथे साखर घ्यायची आहे. मी इथे एक वाटी डाळीसाठी एक वाटी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला गोड कमी पाहिजे असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण हे कमी जास्तही ठेवू शकता.
या ठिकाणी आता आपल्याला साखर घालायची आहे. साखर आपल्याला थोडीशी बाजूला काढून ठेवायची आहे आणि त्या साखरेमध्ये आपल्याला चार विलायची आणि दालचिनी घालायची आहे. दालचिनी घातल्यामुळे पुरणाला खूप छान चव येते. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. दालचिनी आणि विलायची घालून ही साखर आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला ही साखर पुरणामध्ये घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर चांगलं पाच ते सात मिनटं आपल्याला पुरण व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. कंटिन्युअस आपल्याला पुरण हलवून घ्यायचं आहे. कंटिन्युअस पुरण हलवल्यामुळं खाली कढईला चिकटत नाही आणि पुरण व्यवस्थित स्मूथ तयार होतं. पुरण असं बऱ्यापैकी पातळ झालं की समजायचं आपली साखर व्यवस्थित पडलेली आहे. पुरण शिजतंय तोपर्यंत आपण जो आपला कांदा आपण कापून ठेवलेला होता तो कांदा आपल्याला घ्यायचा आहे. आपण पाहू शकतो कांद्याला आता बऱ्यापैकी चांगलं पाणी सुटलेलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच कुटलेला लसूण घालायचा आहे. आता या कांद्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ आपल्याला कांद्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्यामध्ये बेसन पीठ व्यवस्थित मिक्स झालं की यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. भजीचं पीठ आपल्याला थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. हे पीठ मुरल्यानंतर थोडंसं पातळ होतं, त्यामुळे आपल्याला हे पीठ आधीच थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे. नंतर जर हे जास्त जर आपल्याला घट्ट वाटत असेल तर आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून याला पातळ करून घ्यायचं आहे आणि नंतरच याची भजी करायची आहेत. आता हे पीठ आपल्याला झाकून ठेवून भिजू द्यायचं आहे. आता आपण पुरण तयार करून घेऊया. आपण पाहू शकतो पुरणाचा कलर आता थोडाफार चेंज झालेला आहे. असंच आता आपल्याला कंटिन्युअस याला हलवत जायचं आहे. पाच मिनिटांनंतर आपण पाहू शकतो आपलं पुरण आता बऱ्यापैकी असं घट्ट झालेलं आहे. पुरणामध्ये असा चमचा उभा राहिला की असं समजायचं की आपलं पुरण आता होत आलेलं आहे. यानंतरही आपण एक मिनिट आपल्याला हे पुरण शिजवून घ्यायचं आहे. या टायमिंगला जर आपण पुरण शिजवायचं बंद केलं तर पुरण थोडंसं पातळ राहतं, त्यामुळे पोळी फुटण्याचे चान्सेस असतात. म्हणून पुरण आपल्याला थोडंसं अजून घट्ट करून घ्यायचं आहे. पुरण आपल्याला कंटिन्युअस असं हलवत राहायचं आहे. यानंतर एका मिनिटानंतर आपण पाहू शकतो पुरण आपलं थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता या टायमिंगला आपल्याला पुरण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. पुरण ताटामध्ये काढून घेतल्यानंतर याला आपल्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे आणि थंड करायला ठेवायचं आहे. गरम पुरणाची जर पोळी केली तर पोळी ही फुटते, त्यामुळे पुरण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. म्हणून असं याला ताटावर व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि याला थंड करून घ्यायचं आहे. आपलं पुरण थंड होतंय तोपर्यंत आपण आमटी तयार करून घेऊया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये चार चम्मच इतकं तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला एक चम्मच मोहरी टाकायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये आपल्याला एक चम्मच जिरे घालायचे आहेत. जिरे व्यवस्थित फ्राय झाले की यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे.
कढीपत्ता फ्राय झाला की आपण तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. एकदम लो फ्लेमवर आपल्याला हे वाटण व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर आपण हे वाटण फ्राय करून घेतलं की ते करपल्या जातं आणि आमटीची चव बिघडते. त्यामुळे लो फ्लेमवर व्यवस्थित आपल्याला हे वाटण फ्राय करून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा थोडासा कलर चेंज झाला की यामध्ये आपल्याला दीड चम्मच इतकं आपलं घरगुती काळं तिखट घालायचं आहे. तिखट आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट तेलामध्ये व्यवस्थित मिक्स झालं आणि त्यावर थोडासा फेस यायला लागला की यामध्ये आपल्याला आपण बाजूला काढून ठेवलेलं डाळीचं पाणी घालायचं आहे. डाळीचं पाणी घातल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास इतकं कोमट पाणी घालायचं आहे. यानंतर यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता जरी ही आमटी पातळ दिसत असली तर शिजल्याच्या नंतर ही थोडीशी घट्ट होते. आपण पाहू शकतो आपल्या आमटीला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि याच्यावर तरीही छान आलेली आहे. अशीच दोन ते तीन मिनिटं आपल्याला ही आमटी उकळू द्यायची आहे. गॅस बंद केल्यावर यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून झाकून ठेवून ही आमटी ठेवून द्यायची आहे. आता आपण तळण तळून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पापड, कुरवडी आणि भजी काढून घ्यायची आहेत. आता आपल्याला भज्यांचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आपण जे ते पीठ तयार केलं होतं यामध्ये आपल्याला कडक गरम तेल घालायचं आहे. तीन चम्मच तेल घालून आपल्याला हे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर थोडासा सोडा घालून या परत अजून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी पीठ जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर या ठिकाणी तुम्ही थोडंसं पाणी घालून याला पातळ करून घ्यायचं आहे आणि यानंतर याची भजी तयार करून घ्यायची आहेत. आपण पाहू शकतो आपली भजी ही खूप छान झालेली आहेत. आता आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. आता सगळ्यात शेवटचं म्हणजे आता आपल्याला पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आपण पाहू शकतो आपण जे पीठ मुरायला ठेवलं होतं ते व्यवस्थित असं मुरलेलं आहे आणि थोडंसं पातळही झालेलं आहे. तरी पण आपल्याला याला थोडंसं अजून पातळ करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या पोळ्या आपल्या छान होतात. पाणी लावून आपल्याला याला व्यवस्थित असं पातळ करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढ्या पातळ पिठाच्या पोळ्या करता येतात त्यानुसार तुम्ही पीठ पातळ करून घेऊ शकता. आपलं पुरणही आता व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. पुरणालाही आपल्याला हलक्या हलक्या हाताने थोडंसं मळून घ्यायचं आहे. मळताना पुरण जर हाताला चिकटत असेल तर हाताला तेल किंवा तूप लावून तुम्ही पुरण व्यवस्थित मळून घेऊ शकता. आता आपल्याला पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. यासाठी आपल्याला कणकेचा छोटासा उंडा तयार करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला या कणकेची पारी तयार करून घ्यायची आहे. पारी तयार करताना मधली साईड आपल्याला थोडीशी जाड ठेवायची आहे, म्हणजे पोळी लाटताना आतमधून पुरण बाहेर येणार नाही.
आपली पारी आता तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पुरण घालायचं आहे. जेवढा आपण कणकेचा उंडा घेतला होता तेवढंच आपल्याला इथे पुरण घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त पुरणाची पोळी आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं कमी जास्त पुरणही वापरू शकता. हलक्या हलक्या हाताने आपल्याला पुरण व्यवस्थित उंड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कणकेचा व्यवस्थित गोळा तयार झाला की यानंतर आपल्याला हाताच्या मदतीने थोडंसं याला दाबून घ्यायचं आहे आणि याची पारी थोडीशी मोठी करून घ्यायची आहे, म्हणजे पुरण सगळीकडे व्यवस्थित असं पसरलं जातं आणि यामुळे पोळी छान होते. यानंतर हलक्या हलक्या हाताने आपल्याला पोळी व्यवस्थित अशी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाल्यानंतर तव्यावर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि यानंतर आपल्याला यावर आपली पुरणपोळी घालायची आहे. पुरणपोळी ही पलटी करताना तो आपल्याला पहिल्यांदा हाताच्या मदतीनेच ही पलटी करायची आहे. जर आपण उलताना किंवा चमचा घेतला तर ती पोळी फुटू शकते. व्यवस्थित तेल लावून आपल्याला ही पोळी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. आपण पाहू शकतो आपली पुरणपोळी व्यवस्थित अशी फुगलेली आहे आणि मस्त झालेली आहे. सगळीकडून व्यवस्थित आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची आहे. अशाच प्रकारे बाकीच्याही पुरणपोळ्या आपल्याला व्यवस्थित तयार करून घ्यायच्या आहेत. पुरणपोळी ठेवताना अशीच घडी घालून आपल्याला पुरणपोळी ठेवायची आहे, म्हणजे ही जास्त वेळ मऊसूद राहते. आता आपला सगळा पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झालेला आहे. व्यवस्थित नियोजन केलं तर अगदी पसाराही होत नाही आणि पटकन पुरणपोळीचा स्वयंपाक तयार होतो. खूप साऱ्या ट्रिक्स आणि टिप्ससहित आपला पुरणपोळीचा संपूर्ण ताट तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओजला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. Thank you.